वर्ध्यातील नवरात्रीत देखाव्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या मंडळांमध्ये सिंधुदुर्गा पूजा उत्सव मंडळ, बाबा बर्फानीची माताराणी मंडळ आणि जय अंबे दुर्गा पूजा उत्सव समिती कार्ला चौक या मंडळांचा समावेश विशेष आहे, ज्यामुळे यांना वर्ध्यातील नवरात्रीत वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. ज्यात सिंधुदुर्गा पूजा उत्सव मंडळ दयालनगर वर्ध्याची स्थापना सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाली असून संस्थापक मनोहर सदनाणी, राजकुमार हिंदुजा, राजकुमार तोतलाणी, कन्हैयालाल उदासी हे होते. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे बत्तीस वर्षांच्या कालावधीमध्ये चार गुफा निर्माण दोन हजार सोळा ते अठरा आणि दोन हजार चोवीसमध्ये केले. सोबतच नागरिकांना मातेच्या दर्शनासमवेत बारा ज्योतिर्लिंग, नऊ दुर्गा दर्शन, बाबा बर्फानी यांसारखे देखावे करत नागरिकांना दर्शनाचा योग घडवून आणलाय. यावर्षी माता राणीचे एक्कावन्न शक्तिपीठांचं दर्शन भाविकांचं लक्ष वेधत आहे. सामाजिक उपक्रमामध्ये गरीब मुलींचे लग्नाचा खर्च, मेडिकल सहाय्य वर्षभर, तसेच नवरात्रीच्या नऊ दिन रोज शंभर कन्यांचं भोजन दिले जातं. मंडळ समाजातील सगळ्याच कार्यात अग्रेसर आहे. तर मा दुर्गा पूजा उत्सव समिती गजानन नगर आर्वी रोड वर्धा हे मंडळ बाबा बर्फानीची माताराणी म्हणून प्रसिद्ध आहे. या मंडळाची स्थापना दामोदर गोयगोलेद्वारे सन दोन हजार दहामध्ये झाली होती. या सोळा वर्षाच्या प्रवासात मंडळाने सामाजिक संदेश देत बऱ्याच अनोख्या झाक्या बनवलेल्या आहेत, ज्यात अंधश्रद्धा निर्मूलन, वाहतूक नियंत्रण, शाखेचे नियम, स्त्री भ्रूण हत्या, सामाजिक वनीकरण अंतर्गत पाच हजार झाडांचं वृक्षारोपण केलं, आरोग्य निदान शिबिर, रक्तदान शिबिर घेतले. तसेच सतत अकरा वर्षापासून बाबा बर्फानीची झाकी नागरिकांचं लक्ष वेधून घेत असून बाबा बर्फानीची माताराणी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. जय अंबे दुर्गा पूजा उत्सव समिती कार्ला चौक वर्धा या मंडळाची स्थापना सन दोन हजार नऊमध्ये झाली असून हे वर्ष सतरावे आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी नवनवीन थीमवर काम करत संदेशपूर्ण देखावे निर्माण केले जाते. तर यावर्षी आर्णी धाबर्डी कलमेश्वर येथील सत्य घटनेवर आधारित देखावा असून माता राणी भगवान शिवपिंडींचा उत्तम देखावा निर्माण केला असून दरवर्षी मंडळ सामाजिक उपक्रमात भाग घेत असून माता राणींचे नवनवीन रूपांचं दर्शनासाठी मंडळ प्रसिद्ध आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.